नमस्कार, मी पायल कर्डीकर, millets now या कंपनीमधून बोलते आहे. आमची कंपनी millets चे वेगवेगळे पदार्थ बनवतात. millets चे कुकीजमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कुकीज बनवतो, जे ज्वारी, नाचणी, बाजरीचे कुकीज. तर याचं वैशिष्ट्य म्हणायचं गेलं तर ज्वारीचे कुकीज हे जे आहेत हे प्रोटीन रिच आम्ही असे बनवले, ज्याच्यामध्ये असे घटक टाकलेले आहे की जे प्रोटीन रिच आहे. त्यानंतर आमच्याकडे एक आयरन मिलेट कुकीज आहे, जे आम्ही बाजरी आणि ज्याच्यामध्ये आयरन जास्त आहे अशा गोष्टींपासून बनवतो. त्यानंतर आमच्याकडे नाचणीचे कुकीज आहेत, जे कॅल्शियम रिच आहेत. आणि असेच अजून भरपूर प्रॉडक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये दुसरं म्हणजे काही यूज करत नाही. असेच आमचे 100+ वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहे. तर केवळ 10,000पासून तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला 20 ते 25-30% मार्जिनपर्यंत भेटेल. आणि जर तुमची क्वांटिटी जास्त असेल, तुम्ही 1 लाखाच्या वरपर्यंत प्रॉडक्ट्स घेत असाल तर तुम्हाला 50 ते 60%पर्यंत पण मार्जिन भेटू शकतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद.